सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय लहुजी. सर्वच बहुजन महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी साखरवाडी गाव या ठिकाणी गेले काही दिवसापासून या भारत देशामध्ये भारत देश हा गौतम बुद्धांचा आहे आणि ह्या या गौतम बुद्धांच्या समाज मंदिरासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाज मंदिरासाठी या ठिकाणी आमच्या बांधवांना साखरवाडी ते फलटणपर्यंत चालत लॉंग मार्च काढायला लागतो. या भारत देशामध्ये दुर्दैव आहे, परंतु या ठिकाणी आमचे बंधू अक्षय साळवे असतील यांच्या माध्यमातून त्या बौद्ध विहारासाठी त्या ठिकाणी संघर्ष चालू आहे. या ठिकाणी जर या प्रशासनाने, सत्ताधाऱ्यांनी जर ही आमची मागणी आमच्या समाज मंदिरासाठी, समाज मंदिर होण्यासाठी, हे समाज मंदिर व्हावं ही मागणी जर पूर्ण केली नाही तर ही आंदोलन राज्यव्यापी व्यापी होऊ शकते. या ठिकाणी फलटण तालुक्याच्या मातंग समाजाच्या वतीनं मी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या युथ मंगेश आवळे यांच्या वतीने या लॉन्च मार्च लॉन्च मार्च या याला मी जाहीर असा पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय.